कुठल्या अरबीचं मला वाटतं शेत वगैरे आहे, खजूर वजूर लावलेले आहेत. राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय. दोनला झोपलोय आणि साडेपाचला उठलोय. ड्युटीला जायचा वेळ झालाय. हे असं असतं दुबईची लाईफ. सकाळी उठा, पळा, या, कधी दिवस जातो समजतच नाही आहे. आता सक आता उठणार आहे, ड्युटीचा वेळ झाला आहे. महादेव, सुदर्शन. पूरा आदमी उठ गया ना?
क्यों ये नहीं उठाने पड़ी.
वो तो उसका ड्यूटी कितना बजे पता नहीं. हॅलो बाहेर इकडे काय ना असंच आहे, म्हणजे सकाळी सकाळी जर तुम्हाला दुबईला यायचं असलं ना, सकाळची सवय टाकायला पाहिजे उठायची. हा, ऊन लवकर ऊन पडतं इकडे. हे पूर्ण माणसं थांबलेत निघण्यासाठी. हे आमचं किचन आहे इकडे, किचन. आता आता जे निघू आम्ही, जे निघाल आता इ- इकडनं निघाल्यानंतर कमसे कम सहा वाजता साईटवरती पोहोचू. सहाच्या नंतर काम चालू होईल आणि मग माहिती नाही घरी या रूमवरती यायला किती वाजतील. झाला आमचा माणूस तयार, आता आम्ही पण होतोय तयार. तर चला रेडी होतो मी लवकरच. राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय. भावांनो, वाजले सकाळचे सहा आणि आता निघायचं आहे ड्युटीला. हे बघा, हे असं आमचं रूम. हे सगळे माझे पेपर वगैरे घेतले कंप कंप्लेंटचे आणि हे माझा युनिफॉर्म. युनिफॉर्म मी नाही दाखवू शकत, कंपनीचं नाव आहे तिच्यात. आता निघायचं आहे कामाला. जाण्याच्या अगोदर आपलं लाईट वगैरे ए सी सगळं बघायचं आहे बंद आहे का. आणि आता निघतोय कामाला मी. झाली तयारी निघायची, काय लोक रेडी होतात, आता मी पण होतोय रेडी. हे बुट्ट, चला आरती दुबई उठली. पेपर घ्या, पेपर घेऊन निघा. ये है अंदर. चलो, हे आमची गाडी आता निघणार इकडनं. खुळ पडली. हा, आता इकडनं निघलो. जाण्याचा वेळ आहे, येण्याचा वेळ नाही आहे. रंग दे या ना. टिफिन ले लिया? खाने का टिफिन लिया? खाना लिया? मैंने लिया, मेरा तुम ही ले लो आज. उफ, गाडी हे गाडीला हे मारून स्टार्ट करावं लागतं बघा असं. बघा, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. तर बघू कुठे कुठे काम आहे, कुठे कुठे कंप्लेंट आहे आणि मग येताना अं, किती वाजतात आणखी माहीत नाही. चला तर मग आज चाललोय ओमानला. हे आहे ओमानचा रस्ता आणि हे बघा ओमान. युएईवरनं ओमानला जातोय मी. रोड एकदम स्लो, गाड्याची स्पीड एटी. मला सगळ्यांना माहित आहे माझं जे काम असतं ना खूप लांब लांब असतं. आता मी सध्या आहे ओमानच्या बॉर्डरला, म्हणजे साईट आमची जी असते ना ती साईट आहे सगळे गव्हर्नमेंटचे, म्हणजे जे सब स्टेशन असतात ना पॉवर हाऊस, त्याचं काम आमचं चालतं. तर आता म्हणजे एकदम म्हणजे फुजिराचा लास्ट बॉर्डर आहे ओमान. आता मी सध्या आहे ओमानमध्ये, म्हणजे आता मी ओमानच्या बॉर्डरला आहे आणि तुम्हाला ना दृश्य दाखवतो. म्हणजे तुम्हाला असं वाटणारच नाही की हा व्हिडिओ युएईचा आहे म्हणून, परंतु तुम्हाला असं वाटेल की आपल्या एखाद्या गावाचा हा व्हिडिओ आहे, परंतु नाही, हे युएईचाच व्हिडिओ आहे. तर तुम्ही कृपया करून बघा आणि जर तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडत असेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आता काम चालू होतं, आता मा काम चालू आहे, ऊन आहे आणि आता आमचं संपलंय पाणी. आता पाणी पिण्यासाठी म्हणजे मी पाण्याच्या शोधात निघलेलो आहे. जवळपास मला अर्धा तास चाळीस ते तीस किलोमीटरच्या अंतरावरती मला पाणी मिळेल, कारण की आजूबाजूला काहीच नाही आहे, फक्त डोंगर आणि झाडे आहेत. तर तुम्हाला मी दृश्य दाखवतो बाकीचं बाजूचं आणि तुम्ही दृश्य बघा आणि व्हिडिओ एन्जॉय करा. अशा ठिकाणी मिळतंय पाणी पिण्यासाठी आणि पाण्यासाठी इकडे कोणी नाही बोलत नाहीये, पाणी कोणी पण देत आहे आपल्याला. हे बघा, असं वाटत नाही ना युएईचा व्हिडिओ आहे म्हणून, हा युएईचा व्हिडिओ आहे. बाजूला ओमान आहे आणि ही माझी गाडी चालू आहे स्लो मध्ये. माझं गाव कामच असं असतं, म्हणजे छोट्या छोट्या गावामध्ये, सिटीमध्ये, जसं शारजा, अजमान अशा ठिकाणी काम असतं. काम चालू होतं, माणसं काम करतात, परंतु आता ऊन थोडं जास्त होतं ना, तर माणसांना लागली तहान. तर बरचसं लांब आलो आणि आता मला मिळालं इथे पाणी. त्याच्या पाठीमागं दिसतं ना, हे बघा कसं कसं बघा जमीन वगैरे, हे शेती वगैरे आहे त्यांचे थोडे इकडल्या लोकांच्या, आणि काहीच नाही बाजूला, दुकान वगैरे काही नाही आहे. माझी गाडी आहे फक्त, गाडी जर पंक्चर वगैरे झाली तर खूप कठीण आहे. सगळे आजूबाजूला डोंगरच आहेत आणि काम चालू आहे डोंगरामध्येच. अरे वा. चला तर भावांनो, पाणी एकदम थंडगार पाणी आहे पिण्याचं. तर जर तुम्हाला माझा जर ब्लॉग आवडला हा तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे.